दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नळवाडी येथील सरपंच अर्जुन रामभाऊ दराडे यांनी जातवैधता प्रमाणपत्र मुदतीत सादर न केल्याने त्यांचे सरपंच पद अपात्र ठरवण्यात आलं आहे. सरपंच अर्जुन दराडे हे दोन हजार एकवीसमध्ये ग्रामपंचायतच्या निवडणुकीत वॉर्ड क्रमांक तीनमधून सर्वसाधारण जागेवर बिनविरोध निवडून आले होते. मात्र सन दोन हजार चोवीसमध्ये इतर मागास प्रवर्गाकरता राखीव असलेलं सरपंच पद रिक्त झाल्याने त्यांनी इतर मागास वर्ग या प्रवर्गातून सरपंच पदासाठी नामनिर्देशन पत्र दाखल केले. महाराष्ट्र शासन राजपत्र ग्रामविकास विभाग अध्यादेशानुसार राखीव जागेतून निवडून आलेल्या व्यक्तीने अध्यादेशाच्या तारखेपासून बारा महिन्यांच्या आत जातवैधता प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य होतं. परंतु सरपंच अर्जुन दराडे यांनी दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जातवैधता प्रमाणपत्र सादर केले. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे Nashik जिल्हाध्यक्ष सुभाष दराडे यांच्याकडून या संदर्भात दावा दाखल करण्यात आला होता. सुभाष दराडे यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आले आहे. ग्रामपंचायत अधिनियमाचा भंग झाल्याने अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांनी अर्जुन दराडे यांचं सरपंच पद अपात्र ठरवलं आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.